नंदुरबार जिल्ह्यातील महाराष्ट्र ग्रामीण रस्ते विकास संस्था म्हणजेच प्रधानमंत्री सडक योजना अंतर्गत जिल्ह्यातील अनेक कामांमध्ये शाखा अभियंता, उपविभागीय कार्यकारी अभियंता व कार्यकारी अभियंता यांच्या टक्केवारीमुळे आज जे जे रस्ते झाले आहेत त्यांची खड्डेमय अवस्था झाली आहे. ती शाखा अभियंता यांच्या ठेकेदारांकडे मोठ्या प्रमाणात टक्केवारी घेणे म्हणून ठेकेदारांना काम निकृष्ट दर्जाचं करावं लागतंय. नंदुरबार जिल्ह्यातील प्रधानमंत्री सडक योजनेअंतर्गत नवापूर तालुक्यातील अनेक रस्त्यांची अवस्था दयनीय निर्माण झाली आहे. तसेच तसाच प्रकार अक्कलकुवा तालुक्यातील, तळोदा तालुक्यातील ह्या रस्त्यांचे शाखा अभियंता यांची टक्केवारी मोठ्या प्रमाणात घेतल्यामुळे आज आदिवासी भागातील अनेक रस्ते खड्डेमय झाले आहेत. तसेच या विभागाला वरिष्ठ अधिकारी म्हणून महिला अधिकारी असल्यामुळे त्यांना देखील यातून मोठ्या प्रमाणात कमाई झाली आहे. त्यांची देखील टक्केवारी उघड झाली असून त्यांनी जर टक्केवारी घेतली नसती तर त्या रस्त्यांची ही अवस्था झाली नसती. या रस्त्यांची जबाबदारी संबंधित या अधिकाऱ्यांच्या असून ते देखील स्वतः भ्रष्टाचारी असल्यामुळे रस्ते खड्डेमय झाले आहे. वाहन चालक जीव मुठीत घेऊन चालवत आहेत. तसेच या खड्ड्यांमुळे अनेक आदिवासी महिलांचे हातपाय तुटले, शाळेच्या मुलांचं नुकसान झालंय, वाहनधारकांचं मोठं नुकसान झालंय. परंतु प्रधानमंत्री सडक योजने अधिकाऱ्यांचं संपत्ती मोठ्या प्रमाणात वाढली आहे. या सर्वांची संपत्तीची चौकशी करावी. पालकमंत्र्यांकडे लवकरात लवकर याची दखल घ्यावी. आमदारांनी देखील या कामाची पाहणी करून सखोल चौकशी करावी, कारण आमदारांनी मोठ्या मेहनतीने हे रस्ते मंजूर करतात, ठेकेदारांना दिले जातात. ठेकेदार काम करण्याची इच्छा व्यक्त करतो, परंतु हे भ्रष्ट अधिकाऱ्यांमुळे, यांच्या टक्केवारीमुळे रस्ते खड्डेमय होत आहे. आता या संबंधित अधिकाऱ्यांची सखोल चौकशी करावी अशी मागणी नंदुरबार जिल्ह्यातील सर्वसामान्य नागरिक करीत आहे.
Subscribe now and press the bell icon. Never miss an update.